जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. खूप दिवसानंतर व्हिडिओ काढत आहे आणि आजचा व्हिडिओ असा स्पेशल आहे की तुम्ही सगळ्यांनी या व्हिडिओला निश्चितपणे भरपूर शेअर करायचं आहे. याच्यातून निश्चितपणे काहीतरी घडणार आणि शंभर टक्के सगळ्यांचा फायदा होईल असा हा व्हिडिओ आहे. फायदा होईल म्हणजे की जेणेकरून आपण ज्यांच्यासाठी काय करणार आहे त्यांना निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये वाव मिळेल. का तर हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे आणि छत्रपती शिवरायांची शिकवण काय आहे पहा पुढे. निश्चितपणे तुम्हाला हा व्हिडिओ ऐकन आवडणार आहे. इथं भाजी बनलेली आहे, चल भाजी घ्या, चला घ्या भाजी. तर आता भाजी घेऊन आम्ही बाहेर निघालेलो आहे आणि कुठं चाललेलो आहे भाजी घेऊन तुम्हाला कळून. ते एक डब्बू घेतलाय का? असाही एक दिवस येत असतो. रोट्या घ्या. तर इथं या ठिकाणी रोट्या पण बनवलेल्या आहेत छानपैकी, तुम्ही पाहताय एवढ्या साऱ्या खूप रोट्या घेऊन आम्ही आता चाललेलो आहे अशा ठिकाणी की तुम्हालाही वाटणार की आपणही असं काहीतरी केलं पाहिजे. आज मी खरंच करतोय काहीतरी आणि तुम्हाला खरं सांगतो, आज बघा तुम्ही ह्या ठिकाणी मस्तपैकी चप्पल काढ रे. तर ही अशी माझी चिमुकली मित्रमंडळी ह्या ठिकाणी माझ्या गार्डनमध्ये बसलेली आहेत. बघा तुम्ही आता मस्तपैकी सगळ्यांना रोटी द्यायचं काम चालू झालेलं आहे, सगळ्यांना रोटी द्यायचं काम चालू झालेलं आहे. पहा मंडळी, तर ही अशी छोटी मुलं आहेत आणि ही मुलं खऱ्या अर्थाने तुम्ही द्या की तुम्ही द्या बसतात नाही ना, त्याच्यातच द्या, तुम्हीच द्या, तुमच्या हाताने बरोबर होईल. तर या ठिकाणी आता सर, तर मी त्यांच्यासोबत खाली बसणार आहे मस्तपैकी. कसं वाटतंय रे? हा मोठ्यान सांगा कसं वाटतंय? मस्त वाटतंय. तर या सगळ्यांना आता रोटी भाजी खाण्यासाठी म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारे असा आनंद कसा बघा तुम्ही, बघा कसे हसतात पोरं, आणि त्यांना एक प्रकारे असं भारी वाटतंय. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये आता ऊसतोड कामगार प्रत्येक ठिकाणी येत असतात गावामध्ये, आणि ही जी छोटी बच्चे कंपनी असती तर ह्या बच्चे कंपनीचं खऱ्या अर्थाने माझ्या दृष्टिकोनातून त्यांच्या आईवडिलांच्या पाठीमागे जायचं आणि दिवसभर ते ऊसाच्या पास्टामध्ये राहायचं, असं फार म्हणजे त्रास होतो. वस्ताद काय सांगताल तुम्हाला, काय आज आज काय आनंद वाटतोय तुम्हाला? थोडं थोडं ते जास्त पण हे नका वायाला घालवतो. काय वाटतंय तुम्हाला वाटतं? खऱ्या अर्थाने सांगायचं, खरं सांगायचं, काय वाटतंय?
नाही, लहान लेकरांना जेवावं आपण घातलं हे असे लेकरा मोठे होसवर आता ही जाणार कधी जेवणार कधी हॉटेलमध्ये.
बघा म्हणजे ही कधी पोरं हॉटेलमध्ये जाणार आणि कधी रोट्या खाणार, तर हा एक वेगळाच काहीतरी मी आजपासून महाराष्ट्रातला नवीन संदेश देऊ इच्छितो की अशा पद्धतीने आपण देखील ऊसतोड कामगारांसाठी ह्या असल्या गोष्टी करायच्या आणि आपण त्यांच्या घरच्यांकडे पण जाणार आहे, त्यांच्या घरची पण आहेत इथं.
आई वडील कामासाठी जातात.
त्यांच्या घरची पण आहे तिथं. तर हे एक वेगळं काहीतरी करायचं आपण. का कशासाठी करायचं? तर बाबा हे दिवसभर राब राब राबत्यात आणि दिवसभर राबून मग त्या पोरांसाठी काय, तर शाळेपासून उ- दूर राहत्यात आणि एवढ्या लांबून कामासाठी इथं आलेले असतात. मग आपलं कर्तव्य आहे, आपण त्यांना काहीतरी केलं पाहिजे. आणि माझ्या मनाला ते वाटलं, मी केलं. तुम्हाला काय वाटतंय, तुमची मुलं आज अशी हॉटेलमध्ये छानपैकी जेवायला बसले, तुम्हाला काय वाटतंय?
चांगलं वाट चांगलं वाटतं आम्हाला.
का चांगलं वाटतंय? हा, अरे काय सांगशील तू, कसं वाटतंय तुला?
तू सांग.
हा, तर बघा, तर त्यांना म्हणजे असं बोलायला नको वाटतंय, पण हे बघून कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटाय सांगा.
असं कधी कुठं तुमच्या बाबतीत घडलंय का?
आम्हाला भारी भारी वाटलं.
कधी कुठल्या हॉटेलवाल्याने असं तुमच्या बाबतीत घडलंय का? असं कुठं दिलंय का असं जेवण पोरांना कुठं?
नाही नाही.
हा, तर बघा, तर हे तुम्ही प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी ऊसतोड कामगार असतील त्यांच्या मुलांना द्या, त्यांना द्या, असं करत राहा, काय ना काय त्यांच्यासाठी करत राहा. हे कशासाठी करायचं? तर आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रातला एकही माणूस उपाशी राहता कामा नये, ही माझ्या छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. आणि म्हणून आज मी माझ्या या बालगोपाळांसह माझ्या गार्डनमध्ये या ठिकाणी अशा पद्धतीने आहे. तर तुम्हीही सांगा आणि निश्चितपणे हा व्हिडिओ तुम्हीच सांगायचं कसा वाटतोय आणि काय करा की ह्या व्हिडिओचं कसं काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आहे आता सगळ्यांनी, मी नाही काय सांगणार. ओके, तर असाही एक दिवस ऊसतोड कामगारांच्या मुलांमध्ये.